नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण आपण बैलगाडी क्षेत्रातले नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. तशीच अजून एक अपडेट आहे, तर ती अपडेट कोणती, तर ती अपडेट कबिर्या six three double zero C सीबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. कारण आज बकासूरच्या दावणीला आपल्याला सर्व सर्व नंदी दिसाले. जेवढे बकासूरच्या दावणीला नंदी होते तेवढे आज आपल्याला एकत्र बघायला दिसले. तर नक्कीच मित्रांनो, त्यामध्ये आपला लाडका कबीर्या आपल्याला दिसला नाही. तर नक्की कबीऱ्याची विक्री झालेली आहे का, नक्कीच कबीर्या आता कुठं आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, नक्कीच मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव, संतोष संतोष शेठ चालुंके व बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य यांचा वेगाचा बादशाह कबीरा. भावांनो, कबीराची तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी देवा फॅन्स क्लब गुळुंजे यांच्याकडे दमदार एंट्री झालेली होती. भावांनो, नक्कीच कबीरा सांभाळण्या सांभाळण्यासाठी तिथे दिलेला होता. तुम्ही बघू शकता दमदार एंट्री देखील तिकडं दिसत आहे. आणि आता बक आपला लाडका कबीरा कुठं आहे, तर नक्कीच देवा फॅन्स क्लब गुळुंजे, भावांनो गुळुंजे इथं आपला कबीरा आता आहे आणि तिथे सांभाळण्यासाठी दिलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला कबीरा बकासूरच्या दावणीला दिसत नाही आहे. तर लवकरच आपला लाडका कबीरा लवकरच बकासूरच्या दावणीला दिसेल. आणि नक्कीच कबीरा देखील टॉपचा नंदी आहे, तुफान वेगाने पळणारा आनंदी. आता सध्या देवा फॅन्स क्लब गुळुंजे इथे आहे. भावांनो, नक्कीच आपला लाडका कबीरा लवकरच बकासूरच्या दावणीला दिसेल. धन्यवाद भावांनो.